हॅलो फ्युचर डॉक्टर, आता तुमच्यापैकी बरेच विद्यार्थी बी डी एससाठी बघत असतील, तर आजचा आपला स्पेशली व्हिडिओ bds या कोर्ससाठी आहे. महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितलं तर फक्त बी डी एसचे चार गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत आणि बाकी जे आहेत ते सगळे प्रायव्हेट कॉलेजेस आहेत. गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये जर आपण बघितलं तर सगळ्यात पहिलं येतं गव्हर्नमेंट dental college mumbai, हे सगळ्यात पहिल्या नंबरला येतं. त्याच्यानंतर nair dental college mumbai, हे दोन नंबरला मुंबईमध्येच आहे कॉलेज. तीन नंबरला येतं गव्हर्नमेंट dental college nagpur, हे नागपूरचं कॉलेज आहे. आणि चार नंबरला येतं गव्हर्नमेंट dental कॉलेज औरंगाबाद, हे छत्रपती संभाजीनगर इथे आहे. तर याच्यामध्ये आपण आपण बघूयात की गेल्या वर्षीचा कट ऑफ काय होता कॅटेगरी वाईज आणि या वर्षीचा अपेक्षित किती असू शकतो याच्याविषयी आज आपण बोलणार आहोत. तर सगळ्यात पहिलं ओपन या कॅटेगरीसाठी गेल्या वर्षी पाचशे पंधरा या स्कोरला लागलेला होता, तो यावर्षी अंदाजे पाचशे ऐंशीच्या आसपास जाऊ शकतो डेंटल कॉलेजला. त्याच्यानंतर ई डब्ल्यू एस या कॅटेगरीसाठी गेल्या वर्षी पाचशे एक या मार्काला लागलेला होता स्टुडंट, तो यावर्षी कमीत कमी पाचशे अठ्ठ्याहत्तरच्या आसपास जाण्याचे चान्सेस आहेत. त्याच्यानंतर ओबीसी या कॅटेगरीला चारशे चौऱ्याऐंशी या मार्काला लागलेला होता, तो यावर्षी पाचशे सत्तरच्या आसपास लागू शकतो विद्यार्थी. त्याच्यानंतर एस सी या कॅटेगरीला गेल्या वर्षी तीनशे त्र्याण्णव मार्कालाच फक्त लागलेला होता, तो यावर्षी चारशे सत्तरच्या आसपास गव्हर्नमेंट डेंटलचा कट ऑफ हा जाऊ शकतो. त्याच्यानंतर एस टीचं जर आपण बघितलं तर सगळ्यात कमी म्हणजे दोनशे सत्तर या मार्काला गेल्या वर्षी डेंटल कॉलेज लागलं होतं गव्हर्नमेंटचं, ते यावर्षी कमीत कमी तीनशे पंचावन्नच्या आसपास जाऊ शकतं. त्याच्यानंतर विजे ही जी कॅटेगरी आहे, गेल्या वर्षी त्या कॅटेगरीला चारशे सदोतीसला लागलं होतं, ते यावर्षी कमीत कमी पाचशे वीसच्या आसपास जाऊ शकतं. त्याच्यानंतर एन टी वन ही जी कॅटेगरी आहे त्याला चारशे एकोणतीसला गेल्या वर्षी अलॉटमेंट आलं होतं, तेच यावर्षी तुम्हाला कमीत कमी पाचशे चाळीसच्या आसपास अलॉटमेंट येऊ शकतं. नंतर एन टी टू ही जी कॅटेगरी आहे त्या कॅटेगरीला चारशे सेहेचाळीसला अलॉटमेंट हे आलेलं होतं, त्याच्यानंतर यावर्षी कमीत कमी पाचशे पंचेचाळीसच्या आसपास हे अलॉटमेंट जाऊ शकतं. एन टी थ्री या कॅटेगरीला सगळ्यात कमी म्हणजे तीनशे एकसष्टला लास्ट राऊंडला अलॉटमेंट आलं होतं, तर यावर्षी कमीत कमी पाचशे तीस या स्कोअरपर्यंत तुमचं अलॉटमेंट जाऊ शकतं. तुम्ही अंदाज लावू शकताय अप्रॉक्स एम बी बी एसच्या आसपासच यांचे पण गव्हर्नमेंटचे कट ऑफ जात असतात बी डी एससाठी. तर जरी तुम्हाला गव्हर्नमेंटला नाही मिळालं तर तुम्ही प्रायव्हेटला पण ट्राय करू शकताय. इन केस जर सगळ्यात कमी मार्क असतील तर तुम्ही महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा कमी बजेटमध्ये डेंटल हा कोर्स घेऊ शकताय. मग कुठे घ्यायचा, काय घ्यायचं याची जर इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकताय. डेंटलला जर गव्हर्नमेंट कॉलेजला तुमचे मार्क जवळपास असतील तर तुम्ही कन्फर्म तुमचं डेंटलला ॲडमिशन घेऊ शकताय गव्हर्नमेंट कॉलेजला. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांना Counselling करायचे असेल, M B B S, B M S, B H M S, B D S या कोर्सेससाठी जर ॲडमिशन घ्यायचं असेल Counselling थ्रू किंवा मग मॅनेजमेंट थ्रू, तुम्ही कुठल्याही थ्रू ॲडमिशन घेऊ शकताय. ज्या ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन कन्फर्म घ्यायचं असेल त्यांनी आमच्या ब्रांचेसला विजिट करावी.